पाळले?
सर सर अजून अजून थोडे. सर, तुम्ही असे प्रश्न सोडून
हॉस्पिटलनी पाळलेत का? धर्मादाय आयुक्तांनी डिपॉझिट
सर, प्रश्न टाळून कसं चा- चालेल?
बोललंय का धर्मादाय आयुक्त?
सर, बसून उत्तर द्या ना सर. सर, उत्तर न देता जाणं योग्य नाहीये सर.
मग सर, धर्मादाय म्हणतं का डिपॉझिट घ्या?
सर. सर, असं उत्तर न देता जाणं कितपत योग्य आहे? सर, अजून बरेच प्रश्न बाकी आहेत.
सर.
केळकर सर.
सर, धर्मादाय आयुक्त म्हणतं का डिपॉझिट घ्या असं म्हणतं का धर्मादाय आयुक्त?
सर, बरेच प्रश्न बाकी आहेत अजून.
म्हणतं का डिपॉझिट?
न प्रश्नाचे उत्तर न देता जाणं सर, हे कितपत योग्य आहे?
धर्मादाय आयुक्त
सर, संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातले प्रश्न आहेत हे, रुग्णांच्या मनातले प्रश्न आहेत, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत सर हे. सर, हे प्रश्नांचे उत्तर देऊन जाणं किमान किमान अपेक्षित आहे सर. सर, किमान अपेक्षित आहे प्रश्नांचे उत्तर देऊन जाणं. सर, सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत सर. सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. या प्रश्नांचे उत्तर देणं योग्य आहे ना सर? सर, हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत अजून.
टाकलं का सर? घैसास माथ्यावरती हॉस्पिटल.
सर, मग घैसास, तुम्ही मोबाईल नाही हात लावू शकत सर. सर, मोबाईलांना हात नाही लावू शकत.
ही माझी प्रायव्हेट प्रॉपर्टी, हात कसं लावता? तोडता का फोन?
तुम्ही तुम्ही असं मोबाईल नाही हिसकू शकत सर. तुम्ही प्रश्न न देता पळताय सर. सर, पळताय तुम्ही, पळताय. हे सगळे प्रश्नांचे उत्तर न देतात सगळं सगळं घैसासांच्या माथी आरोप मारून पळताय सर तुम्ही. सर, सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत अजून. सर, पळताय तुम्ही. केळकर सर, पळताय तुम्ही. उत्तर न देता पळतायत केळकर सर.
घैसास यांच्या
उत्तर न देता पळतायत सर तुम्ही.
घैसास यांच्या माथ्यावर टाकलं का?